11, 12, 12.15, 12.5, 12.75, 1300.
12.5, 1300,
इथं खाली पाहून घ्या.
हा, 13.
13, 13.15, 13.5, 3.75, 1400 रुपये, 14.25,
13.5, 1400,
14.5.
14.5, 4.75, 1,500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये कर रे.
म्हणा 1,500.
एमके कर. चला घर घर गोल्टी. 8, 8.5, 8.75, 9, 9.25, 9.5, 1050, 55, 75, 1100 रुपये गोल्टी, 11.25, 11.5, 1150 रुपये गोल्टी कर रे.
900, 1000, 11,
PS कर. 1011, 11.25, 11.5, 11.5, 11.75, 12, 1200 रुपये, 1200 रुपये, 12, 12, 1200 रुपये PS कर रे.
11.5,
करा 12.
1011, 12, 12.25, 12.5, 13, 13.5,
12.5,
मांडा 14.
3.75, 1400 रुपये, 14 5, 14 10, 14.25, 1425 रुपये कर रे. केव्हा कर.
करा 8. 10 10 गोणी मांडा 11.
800, 900, 1000, 25, 50, 11, 11.5, 11.75, 1200 रुपये, 1200 रुपये गोल्टी कर रे.
1200,
PS कर. 1011, 12, 12.5, 13, 14, 14.5,
12, 13. मांडा 1,500.
1500,
4.75, 1500 रुपये गुन्हे आणे मामा, ही आडवी गुन्हे आण. 1500 रुपये, 15, 15, 15 5, 15 10, 15.25, 15.5, 5.75, 16, 16.25, 16.5, 5.75, 1700 रुपये, 5 10, 1750, 1750 रुपये डबल बी कर रे.
1. साडे. मांडा 17.
800, 8.5, 8.75, 9, 9.5, 1000, 25, 50, 1100 रुपये, 11.25, 11.5, 1150 रुपये डीव्ही कर रे.
9. 25. करा 12.
मामा, ही मागची मुली कुठे गेली?
14,
14, 14.5, 4.75,
मांडा 1,500.
15,
15, 15.25, 15.5, 5.75,
साडे.
1650,
1600 रुपये, 16.25, 16.5, 5.75,
16.5. मांडा 17.
17,
1700 रुपये, 17.25, 17.5, 1750 रुपये डबल कर रे. 12.5, 13, 1300 रुपये, 1350, 1400 रुपये सहारा कर रे. एसबी कर रे.
8.
8, 9, 1000, 11, 11.5, 12, 1200 रुपये, 1200 रुपये गोल्टा कर रे.
25.
PS कर. 6, 7, 8, 8.25, 8.5, 9, 1000, 1000 रुपये सहारा कर रे.
7. 8.5. 2.
2, 2.5, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एसके कर.
600.
600, 700, 800, 8.25, 8.5, 9, 9, 5, 10, 1000, 1000 रुपये PS कर.
8. 9.25. 2. हा, येस.
SM कर रे.
येस मा.
हॅलो,
गुन्हे
करा 11.
1000, 11, 12, 12.25, 12.5, 13, 13.25, 13.5, 15.5, 1550, हा?
12.5. 13.5.
15.5, 1550 रुपये एमके कर रे. 600, 700, 7.5, 8, 800 रुपये, 800 रुपये सहारा कर.
800,
800, 900, 9.5,
1000.
1000,
1000 रुपये, 1000, 5, 10,
25.
25,
1025, 50, 55, 75, 1100 रुपये, 11.25, 11.5, 1150 रुपये, 11.5 क्यों?
मांडा 11. साडे.
11.5, 1150 रुपये पीवी कर रे. 600, 700, 800, 900, 9, 1000, 1000 रुपये सारा कर रे.
8 1000
800, 900, 1000, 25, 50, 11, 11.5, 12, 12.50, 1250 रुपये गोल्ट कर रे.
1100 12
केव्हा कर? 1000 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 12, 1200 रुपये, 12.50, किती?
11,000 11.25.
12.50, 12.5, 1250 रुपये. केव्हा कर? 1300 रुपये के कर रे.